नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर मी आलेली आहे शाळेमध्ये आणि हा व्हिडिओ आहे आजचा म्हणजे बुधवारचा. आणि पहा, आम्ही सर्व विद्यार्थ्यांना बाहेर काढलेलो आहोत, कारण प्रॅक्टिस देत आहोत की अकस्मात कुठं बिल्डिंगमध्ये आग वगैरे लागलं तर कसं करायचं. सर्व मुलं बेल दिल्या दिल्या बाहेर यायचं आणि कुणी जखमी झालं तर त्यांना आपण कसं ट्रीटमेंट द्यायचं, त्यांना कसं उचलून आणायचं, शोधून काढायचं कुणी मध्ये फसलं तर नाही बिल्डिंगमध्ये. असं प्रॅक्टिस आम्ही महिन्याला एकदा मुलांना देत असतो. झाली शाळा, आता मी चाललेली आहे घरी आणि आजचा हा व्हिडिओ आहे. आणि थोडंसं वाटेमध्ये मी भाजी वगैरे घेतलं, काही दुसरं सामान घेतले आणि इथं मी ठेवलेली आहे भाजी आणि सर्व भाजीपाला निवडून ठेवायचा आहे. आणि हा व्हिडिओ आहे कालचा आणि मी शाळेहून आल्यानंतर गार्डनमध्ये गेले आणि की काय कसं झालेलं आहे थोडं पाहावं, कारण घरच्या वरी आता चाललेलं आहे काम डेंटलचं आणि खूप लोकं आलेले आहेत. सिमेंटाचं काम, पाणी मिक्स करून, रेती मिक्स करून पहा, एक दिवस पाणी नाही घातलं तर कसं वाळून गेलेलं आहे पहा. हे भेंडी आलेली आहे पहा, भेंडी हे थोडे जे मोठे पानं दिसतात ना ते. आणि हे पहा कांद्याची पात आहे आणि हे पहा मेथी. त्या दिवशी मी मेथी टाकलेली होती व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलाच असाल किती छान मेथी आता आलेली आहे. पण मी ना एकच दिवस पाणी नाही घातलं ना, सर्व जमीन कसं बघा वाळून वाळून झालेली आहे, गेलेली आहे. टवटवीतपणा राहिलेलाच नाही भाजीवरती. आणि ह्या कोपऱ्यात मी लावलेलं होतं बघा, हे बघा इथं तर लावलेलं माहितीच आहे, इकडे पालक आहे आणि तिकडं मी लावलेलं होतं ते दोडक्याचं, एक चिक्कू पण गेलं. इथं पण मी कांद्याची पात टाकलेली होते, इथं पण कांद्याची पात, इकडं पण कांद्याची पात. आता सध्या ना कांद्याची पात इतकं उपयोगाला यायला लागली ना आम्हाला, खूपच उपयोगाला यायला लागली. परोठे वगैरे करायचं असलं तिच्यामध्ये घालायला लागले आणि भज्जी करताना 2-3 वेळेस उपयोगाला आली. हे पहा फूल कोमेजून गेले, कालचं फूल आहे ते आणि हे फूल किती छान लागलेलं आहे. आणि सर्व अशा प्रकारे व्यवस्थित गार्डन आहे फुललेली, पण पाणी न दिल्यामुळे थोडं वाळून गेलेली आहे. हे पहा फुलं, पांढरे फुलं जास्वंदाची आणि इकडं शेवंतीचे तर खूपच छान लागायला लागलेले आहेत, छान व्यवस्थित. असं मी एकदा शाळेहून आलं की सर्व पाहून घेते आणि आता तुम्हाला पण मी दाखवत आहे. हे पहा लसूण लावलेलं आलेलं आहे, पहा लसूण.
लहान लहान ते दिसतंय ना, ते सर्व लसूणच आहे. हे पहा उठलेलं आहे लसूण, त्या दिवशी मी लावलेलं. हे पहा, हे पहा लसूण आलेलं आहे ना. पॉटमध्ये पण मी लावले होते ना लसूण, ते आलेलं आहे. इथं मिरची टाकलेली होती ना, मिरचीचे बी, ते पण बारीक बारीक मिरचीचे रोपं आता आलेले आहेत. थोडंसं मोठे झालं की मग मी दुसरीकडे लावते. तर पहा अशा प्रकारे गार्डनचं काम पण आता करावं म्हणून थोडंसं पाणी घालावं म्हणते, तर पाईपच नाही. आणि विचारलं तर हे लेबर आहेत ना, हे म्हणतात वरी घेऊन गेले, वरी घेऊन गेले. पहा इथलं खालचं पाईप वरी घेऊन गेले. तर आता मला पाणी घालायला सुद्धा पाणी पाईप ठेवले नाहीत. आणि पहा आता काय पाणी घालावं, काल पण घातलं नाही, आज पण घातलं नाही. चला मग मी म्हणलं आता कचरा तरी वेचून घ्यावं, पत्ते वगैरे पडलेले आहेत. किती करा ना गार्डनला कमीच आहे बघा. दररोज 1 तास तरी मी गार्डनला द्यावंच म्हणते, पण वेळच मिळत नाही. पहा काय करावं, आणि खूपच म्हणजे मुश्किल याच्यामधून त्रासातून वेळ काढावं लागतं. आता संध्याकाळ झाली, आता तर ते लेबर 10-12 लेबर काम करत आहेत ना, त्यांना चहा देते. चहा केलेला आहे त्यांच्यासाठी अद्रक घालून, आणि चहा दिलं म्हणजे मग त्यांच्या अंगात ही तरतरी येईल. अजून खूप काम राहिलेलं आहे. पहा मी वरती आलेला आहे, असं वरती नेंटल घालत आहेत. हे पहा माल वगैरे कसं इथंच मिक्स करत आहेत ते, सिमेंट, कॉन्क्रीट, पाणी, ते सिमेंटाचे पोते तिकडं कसं टाकलेत बघा. आणि आता मी आले म्हणून फरफर चांगलं वडून घेत आहेत ते, नाहीतर तसंच फिरायला लागले त्याच्यावरतीच. मी म्हणलं असं छतवर तुम्ही सगळं मिक्स करायला लागलात, काही परिणाम होत नाही का छतला? तर म्हणतात कुछ नाही होता मॅडम, कुछ नाही होता म्हणायला लागलेत. तर पहा आता आज नेंटल अजून खूप वेळ लागेल ह्यांना, संध्याकाळपर्यंत काम लागेल ह्यांचं, लवकर होणार नाही, कारण लवकर स्टार्ट केले नाहीत हे. येऊन सावकाश काम केलेले आहेत ते, त्यामुळे उशीर व्हायला लागलेला आहे. परत मी चहा वगैरे देऊन वरचं पाहून मी आणि गार्डनमध्ये आले, कारण माझं जीव सगळं इथं अडकलेला होता की पाणी नाही, पाणी नाही गार्डनला, कसं झालंय पाहावं. तर मी इथं थोडं खाली उतरले, पपई बघायसाठी लागलेले होते, वरून काय दिसत नव्हतं म्हणून कंपाऊंड पार करून असं इकडं साईडला आले. इथं आहे एक झाड, तर पहा पिकून गेलेले आहेत. मी तर पाहिलंच नाही किती दिवस झालं. पहा किती छान पिकलेले आहेत ना. आणि फौजी साहेब म्हणत होते एक लहानसं मी टेस्ट केलेलं आहे, खूप टेस्टी आहे असं म्हणत होते. तर चला हे पण पिकलेलं आहे, पहा किती निघायला लागलेत ना, पाहिलंच नाही मी. हे पहा लहान लहान आहेत, पण ते एक जर खराब होतं म्हणून मी तिकडे टाकून दिलं. हे पहा आणखीन एक निघालं. असं ना आपल्याला प्रकृतीसाठी आपण काहीतरी केलं ना, प्रकृती आपल्यासाठी खूप काही देते. हे पहा हे पण पिकलेलं आहे, पहा किती सारे निघाले ना.
एवढे खाण्यासाठी आपले घरचं वेगळंच असतंय ना, काही रासायनिक खत घातलेलं नसतंय, काय नसते. आणि आपली घरची ना, हे पहा वस्तू म्हणजे जर घरचीच असते. हे पहा आणखीन एकाच झाडाला पहा कितीतरी लागलेले आहेत, खूप लागलेले आहेत ना एकाच झाडाला. तर पहा छानशी अशी आमची गार्डन आणि गार्डनमधले असं सर्व सामान, असे खायच्या वस्तू आम्हाला मिळतात. तर खूपच छान वाटतं, इतका आनंद होतो ना असं आपल्या घरचं मिळायला लागलं म्हणजे. पण माणसाला ना आपल्या घरचं मिळालं की त्याची व्हॅल्यू राहत नाही. आणि विकत आणून तुम्ही काही पण आणलं ना त्याचं खूप व्हॅल्यू वाटतं आणि घरच्याची काहीच किंमत राहत नाही म्हणून म्हणतात ना, ते बरोबरच असतं. तर पहा किती आता विकत आणलं तर किती, आणि ते परत रासायनिक खत घातलेलं असतं आणि टेस्ट पण नसते. तुम्ही विकत बघा पपई घेऊन, काहीच गोड नसतात. आणि हे इतकं स्वाद आहेत म्हणत होते फौजी साहेब. आता मी पण टेस्ट करते आणि खूपच चांगलं तर वाटायला लागलेत. मी बघितलं थोडंसं ते वास घेऊन, गोड गोड छान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.